चल, गुड मॉर्निंग मंडळी. ही आमची पत्नी.
मग त्यांना काय माहित नाही काय?
हा?
त्यांना काय माहित नाही काय?
काय हे लगीन केलंय आकाशात तुझं समजायला माहित असायला.
माहित असण्यापेक्षा काय?
हा, माझी बायको दुसरी पण असू शकते.
हा, दुसरी पण असू शकते.
हा का देवांना दोन दोन बायका होत्या.
बरं जाऊ दे सोडा. असू दे, देवाचा विषय वेगळा, आपल्या माणसाचा वेगळा.
हा
मग माणसाला सुद्धा असते त्या म्हणा दोन दोन बायका, त्याचा विषय सोडा.
मग हा, दुसरी करू आपण.
कशाला दुसरी करू का ग?
का देवानं केले त्यांना आम्हाला काय व्हायला लागलं?
का?
हा,
नको, काय गरज नाही.
ट्रॅक्टर कसं लावलायस निवारायला?
त्यात लक्ष्मी आहेत आपली निवारात लक्ष्मी.
हं. तुझ्या जेव्हा बसून खात ही.
मग खाणारच. तिच्या आमचं 10 वर्ष झालं घर चालू.
घर बांधणं झालं तुझं? घरात बांधकाम चालू आहे. तिसरा मजला बिल्डिंग आहे आमची.
बघा बघा, इकडं मागं आमचं घर आहे.
आमचा तिसरा मजला बिल्डिंगचा चालू आहे. 10 वर्ष झालं सवर्ण बांधकामच करते लग्न झाल्यापासून. एवढा पैसा साठवून ठेवलाय तिनं.
माझं लग्न झालं. पैसा नाही आमच्याकडे काय सुद्धा, काय नाही पैसे.
हा, पैसे नाही तर काडगी बापान टाकले 2 लाख पोस्टातलं.
मी काय तुम्हाला देऊ काय माझ्या बापाने टाकलेलं पैसे?
मग कुणाला देते?
माझ्या पुरींला, माझ्या 3 पुरी येते, त्यांच्या नावावर टाकत नाही का पैसे?
हम्म. म्हातारं झालोय मग, केस पांढरे झाले. तुम्ही हाय अजून 20 वर्ष वय जायचं. आमची लवकर ताटी जाणार आहे वर नदीला.
तसलं बोलायला लागला का आता इथं?
हा, रूपान दिकनी हाय लई चिकनी, सोळा वसरलं तुझं पाऊल कुठं फसलं, हे असलं येड माझ्या गळ्यात पडलं.
तसलं बोलणार सांगते बरं.
हा,
येईल माझ्या गळ्यात पडलं.
काय लागा सुवर्णा,
मग ते घर बांधा
हे किती घरामोर अडचण झाली समज.
आता. मग मी आता काय करू? माझ्या मागे लेकरं बाळ आहे ती.
जर झाडं फिडं काढायचे हे करायचे.
जा.
तर मित्रांनो, आमच्या घरापाशी असली अडचण आहे ना, सवर्णाला काय काम नसतं, एवढं लय काढायला लेकरं हिंडते ती. हा, आता कुठं चालला मालकीन बाई तुम्ही?
चला की तुम्हाला आंब्याची झाड दाखवते आमची लावलेली मी आंब्याची झाड दाखवती.
हा, इथं फुलं झाड लावले हो इकडं.
मग हा, फुलं लागली की त्याला.
हे आपल्या बंगल्याचं काम चालू आहे, फुलं लागली ती. आणि इकडं आमच्या इकडं म्हणजे कोकण असल्यावर नुसती झाड आहे ते बघा.
घास लावले आहे.
आमच्या घरा कडपासनं घरामोर ये आणि घास लावला आणि इथं कोकण असल्याने आमची झाड आहे ती. ही आमची कोकणात मालकीन बाई फिरते.
त्याला ही बैल मारील आपल्याला, मारका बैल आहे ती.
बैल मारत नाही. चला तर मंडळी, आम्ही चाललोय आता, तुम्हाला काहीतरी विशेष दाखवणार.
सुवर्ण, सांग द्यायला काय विशेष आहे.
हा. बघा, आंब किती लागलेत आमच्या झाडाला. आंब्याचा सीझन होऊन गेलाय तरी आंब लागले.
हा.
किती आंबा आहेत माहिती का? एक, दोन,
या आंबे झाडाला अजून सुद्धा आंबा आहेत आमच्या इथं.
दोन, तीन.
सीझन होऊन 2 महिने झालं. झालं ना?
झालं की बा, किती आंब लागले तुझे.
आंबा भरपूर लागले ना तरी सवरणाला काय कळत नाही.
15 आंब लागले तर.
आणि हे आमचा ऊस. ऊस ऊस लागून 1.5 महिना झाला करून, अजून बारीक लागण आहे.
बारीक आला अजून. इकडं इकडं
इकडं मुळं आहे इथं, समजा रानात मुळं लावले तर सवर्णाला लागते तर खायला.
भाजीपाला. सोमवारी.
सोमवारी म्हण भाजी हाय. कशी कशी भाजी लावली सवर्णा?
शिपू लावलाय नुसता.
नुसता शिपू.
आणि कोथमीर आणि मुळं एवढंच लावलं, दुसरं काय नाही लावलं.
हे आमचे गुरा शेड शेणटे बांधले, इकडून पाऊस येते म्हणून. लिंबाचं झाड काढ लागतंय, नाही तर हुमणी तयार होती इथं आमच्या इथे.
हो, ही काय बा कोथमीर कसले.
कोथिंबीर हवा किती मोठी दिसते कोथिंबीर. सवर्णा नुसती मालकी नाही रानाची समजा.
मग हायच, मीच लावली म्हणल्यावर मीच मालकी नसणार आहे.
हा, कोथिंबीर बा क्वालिटी फिलिटी कशी आहे.
एकच
मुळं हवा कसलं आल्यात मुळं, समजा मुळं जायचं हिनं लावलेलं आहे समजा.
मुळं मीच लावले ते.
लावलेत ना तू?
मग.
सकाळी पाऊस किती झाला सांगा ना.
रात्री 11 वाजल्यापासनं जी सकाळी 7 वाजता पाऊस होता, 7 वाजता एवढा मोठा पाऊस झाला ना, लय मोठा पाऊस झाला.
हा,
अजून तिकडे जरा चालूच आहे वाटतं चिरी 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 नदी पलीकडे.
वातावरण बघा, समजा आबाळ आलंय, गच्च भरलंय. आता ह्या ब्लॉक मध्ये आम्ही एवढंच बोलतो.
आता मोर्चा ब्लॉक मध्ये पुढचं सांगू.
मार्च ब्लॉक मध्ये तुम्हाला सांगतो आम्ही, आम्हाला 50K follower झाले ते इंस्टावर.
हम्म.
तर केक केक कापणार आम्ही, करा करा कसा.
करा करा करा, केक कापायचा आहे.
Good night.
चला, बाय.